आदरणीय नवल भाऊ, आपल्या साऱ्यांना विनंती या ठिकाणी करतो की आपण सर्वांनी या ठिकाणी पूजन करावं. आपल्या महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज. ग्रामविकास मंत्री, आपलं या ठिकाणी आम्ही सत्कार या ठिकाणी करत आहोत. आदरणीय श्रीकृष्ण इंगळे साहेब, गट विकास अधिकारी, पंचायत समिती जामनेर यांना विनंती करतो की आपण या ठिकाणी भाऊंचं या ठिकाणी स्वागत आणि सत्कार करावा. भाऊ, आपल्या माध्यमातून आमच्यासारख्या असंख्य रोजगारांना या ठिकाणी संधी.
आदरणीय जे. के. चव्हाण रावसाहेब, नवल भाऊ, शरद पाटील सर, आदरणीय चंदू भाऊ यांचे तसेच तालुक्यात
शीतल संतोष पाळधी, तालुका जामनेर, आपण सुद्धा या ठिकाणी तयार राहायचं आहे. आपण पुढचा आदेश आहे पाटील शोभा दिनेश, खर्चाने, पोस्ट पौरपेठ, आपण सुद्धा या ठिकाणी. याकूब समसुद्दीन तडवी, ढालगाव, आपण सुद्धा या ठिकाणी तयार राहायचं आहे. गुलाम रसूल, ख्वाजानगर पहूर, आपण सुद्धा समोर यायचं आहे. प्रेमसिंग चव्हाण, वसंतनगर वसाहत, तालुका जामनेर दिगर, आपण यानंतर तयार राहायचं आहे. शासन घालण्यात आले. डांगे अनुराधा प्रकाश, सामरोद, योजना कल्याणकारी सर्वसामान्यांच्या दारी, आपल्या साऱ्यांचं या ठिकाणी. पुढचं सिसोदे वैशाली भुजंगराव, आपण सुद्धा तयार राहायचं आहे.
या CSR फंडातून जामनेर तालुक्यातील 9 ग्रामपंचायतींना eरिक्षा घंटागाडी मिळालेली आहे. त्याबद्दल माननीय नामदार गिरीश भाऊ महाजन, मंत्री ग्रामविकास आणि पंचायती राज व पर्यटन, महाराष्ट्र राज्य यांच्या प्रयत्नातून आपल्याला आपल्या तालुक्यात 9 ग्रामपंचायतींना जवळपास 50 लाखाच्या घंटागाड्या मिळालेल्या आहेत. त्याबद्दल भाऊंचे एकदा जोरात टाळ्या वाजवून सर्वांनी पुढे या लवकर. ग्रामपंचायत मोरगावचे सरपंच, ग्रामसेवक, सन्माननीय सरपंच आणि ग्रामसेवक.
हो, जिल्ह्यातून पहिले आलेले आहे. जिल्ह्यातून पहिले आलेले.
कसबा पिंपरी द्वितीय, सन्माननीय सरपंच आणि ग्रामसेवक.
चला कसबा पिंपरी. ग्रामपंचायत कसबा पिंपरी, सन्माननीय सरपंच, सर्वोत्कृष्ट ग्रामपंचायत सन 2023-24. Shri Vishal Chavan, Regional Head Government Banking, ICICI Mumbai यांचा त्यांनी सत्कार करावा.
आपल्या जिल्ह्यामध्ये माननीय नरेंद्र मोदी साहेब यांचा दौरा यशस्वी झालेला आहे. त्याचबरोबर
ग्रामपंचायत पहूरपेठ येथे शासनाच्या गिरीशभाऊ महाजन मंत्री महोदय यांच्या प्रयत्नातून CSR फंडामधून ICICI बँकेकडनं आम्हाला घंटागाडी वितरित करण्यात आली आहे. आम्ही गिरीशभाऊ महाजन यांचे आभार मानतो आणि ICICI बँकेचेही आभार मानतो. म्हणजे ग्रामपंचायतीच्या अंतर्गत येणाऱ्या स्वच्छ मिशन अभियानाअंतर्गत ते गावाची स्वच्छता आणि ग्रामस्थांना स्वच्छतेचं महत्त्व कळावं या निमित्तानं हा चांगला प्रयत्न भाऊंनी या माध्यमातून केलेला आहे. त्यामुळे गावातून स्वच्छतेचा महत्त्वाचा विषय हा मार्गी लागलेला आहे आणि आवश्यक त्या गोष्टी या ठिकाणी महाजन साहेब फार चांगल्या पद्धतीने करीत आहात.
खेडा या गावून आलो आहे. ग्रुप ग्रामपंचायत नाचनखेडा. चार गावांसाठी आम्हाला ही एक गाडी मिळालेली आहे आणि आमचे सरपंच सौ सुनंदा धर्मराज चौधरी यांच्या प्रयत्नांनी, गिरीश भाऊंच्या प्रेरणेने आम्हाला ही घंटागाडी मिळालेली आहे.
ग्रामविकास मंत्री आमदार गिरीशभाऊ महाजन आशीर्वादाने ICICI बँकेच्या CSR फंडातून या ठिकाणी जामनेर तालुक्यामध्ये नऊ गाड्यांचं, घंटा गाड्यांचं वाटप या ठिकाणी झालेलं आहे. या सर्व नऊ गावांमध्ये माझं गाव जे आहे ते लोंढरी, तालुका जामनेर आहे आणि म्हणून माझ्या गावचे सरपंच, ग्रामसेवक, सदस्य आम्ही सर्व मिळून ती गाडी आज ताब्यात घेतलेली आहे. लोकोपयोगी हा उपक्रम आहे. स्वच्छतेसाठी या गाड्या दिलेल्या आहेत. गावातील कचरा जमा करून तो बाहेर कुठे डम्पिंग ग्राउंडला टाकावा, त्याच्यामुळे गाव स्वच्छ होईल, त्याच्या मागचा हेतू हा आहे.